लक्ष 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 लक्ष.
सह्याद्रीच्या कुशीमध्ये बसलेले अकोला तालुक्यातील डांगण भाग, कळसुबाई शिखर ते हरिश्चंद्रगड या अभयारण्यामध्ये विसावलेलं आमचं आदिवासी भाग आणि या भागामध्ये श्रावण महिन्यामध्ये हरित फुलं आणि जीवसृष्टी आणि फुललेला आदिवासी डोंगरदऱ्यांचा भाग, झरझरते ओढे, नाले, श्रावण महिन्यामध्ये, श्रावण मासी या महिन्यामध्ये टुरिस्टसाठी आवर्जून महाराष्ट्र आवर्जून महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेर बाहेरील जे पर्यटन स्थळ म्हणून आणि पर्यटक जे येतात ते महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आणि ह्या ठिकाणी पर्यटन पर्यटक आणि ह्या ठिकाणी येणारे पर्यटक यांच्यासाठी अकोला तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये रंधा फॉल, रतनवाडी, अमृतेश्वर, घाटघर, कोकणकडा आणि हरिश्चंद्रगड ह्या ठिकाणी पाहण्यासाठी जे आवर्जून पर्यटक येतात ते माझे सर्व घाटघर, उडदावना, पांझरा या एरियामध्ये निसर्ग सौंदर्य निहाळण्यासाठी पर्यटक येतात. आणि हे पर्यटक येत असताना श्रावण महिन्यामध्ये ऊन पाऊस असतो आणि आमची आदिवासी जी बोलीभाषा आणि राहणीमान जे आहे ते पर्यटकांना आकर्षित करतं आहे. आणि पर्यटकांना आकर्षित करत असताना इथं छोटे मोठे धंदे आदिवासी आमचे बेरोजगार बंधू करतात आणि ह्या ठिकाणी महाराष्ट्रातील येणारे पर्यटक यांना सोयी सुविधा देण्याचे काम आमचे आदिवासी बंधू करतात. पर्यटनच्या ह्या ठिकाणी विलोभनीय अशी स्थळं आहेत आणि स्थळं बघत असताना मग पर्यटक पर्यटकांनी थोडी स्वतःची काळजी घेऊन निसर्गाचा आनंद घ्यावा आणि अभयारण्य म्हणून जे पाचनई ते कळसुबाई ह्या भागामध्ये पर्यटन करताना, निसर्ग बघताना कुठेही प्राणीहानी होणार नाही यासाठी पर्यटकांनी योग्य ती काळजी घेतली पाहिजे. निसर्गाची हानी होणार नाही याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि श्रावणामध्ये जे सर्वात जास्त पर्यटक येतात ते कळसुबाई शिखरावर येतात आणि अमृतेश्वरावर येतो, अमृतेश्वर या ठिकाणी येतात. अमृतेश्वराचं दर्शन घेऊन रत रतनवाडी मार्गे रंधा फॉल आणि रंधा फॉल करून हरिश्चंद्रगड या ठिकाणी पर्यटक जातात. हे पर्यटन स्थळ एवढं विलो एवढं निसर्ग सौंदर्याने फुललेलं आहे का पर्यटकांनी जरूर या श्रावणामध्ये येऊन आपण ह्या आदिवासी भागामध्ये आणि निसर्गामध्ये येऊन राहण्याचा आनंद घ्यावा असे मी समाजसेवक अनंत महादेव घाणे या नात्याने मी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा मुंडा.